मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
आपण पाहतात Sarthak News.
शिवसेनेचे अधिकृत उमेदवार देवा जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेनेचे उमेदवार देवा जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना नेते रवींद्र मिर्लेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. सावरकर नगर येथील जामता राजा मैदानासमोर देवा जाधव यांनी प्रचार जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. देवा जाधव हे प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढणार आहेत. त्यांचा मोठा मित्र परिवार या प्रभागात आहे, त्यामुळे देवा जाधव यांचा विजय होणार असल्याचे त्यांच्या मित्र परिवाराने सांगितले आहे. या कार्यालय उद्घाटन प्रसंगी शिवसेना नेते रवींद्र मिर्लेकर, सातपूर विभाग प्रमुख वैभव ढिकले, प्रभाग क्रमांक नऊ चे उमेदवार साहेबराव जाधव, प्रभाग क्रमांक सव्वीस चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अशोक पारके उपस्थित होते. यावेळी शिवसेना पदाधिकारी किशोर निकम, जी एस सावळे, मयूर जुन्नरे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे हे सांगणं गरजेचं आहे. तुमच्या सुखदुःखात नेहमी कोण सामील असतं सांगू शकाल? माय भगिनी हो, तुमचा आवाज नसेल तर आमच्या पाठी कोण आहे? माय भवानी आहे असं आम्हाला वाटलं पाहिजे. बोला, कोण सुखदुःखात तुमच्या सामील असतो? शिवसैनिक असतो की नाही? कुठलीही नैसर्गिक आपत्ती येवो, कुठलंही दुर्दैवाने काय झालं असेल, अपघात झाला असेल, रक्तदान पाहिजे असेल वगैरे, कोण पुढे असतो? मग या शिवसैनिकाला कधीतरी मोठा करून द्यायला पाहिजे की नाही? मी आज निष्ठावंतांसाठी या ठिकाणी आलेलो आहे. जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, ज्यांनी
एवढे मी मोठा नाही, मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि एक शिवसैनिक आहे. शिवसैनिकाला फक्त पक्षाचा आदेशावर चालतो. आतापर्यंत आपल्या भागामध्ये वेळोवेळी जे जे प्रश्न उद्भवले, नाशिक महानगरपालिकेसमोर आपलं सातपूरचं विभागीय कार्यालय असेल, त्या ठिकाणी खूप पाणी साचायचं, त्र्यंबक रोड कायम बंद व्हायचा. त्यासाठी आम्ही फडणवीस वॉटर पार्क नावाचं आंदोलन केलं. प्रशासनाला जाग आली आणि तो प्रश्न कायमचा सुटला. आज नाशिक महानगर आपल्या विभागीय कार्यालयासमोर पाणी साचत नाही. हे शिवसेनेच्या सर्व शिवसैनिकांचं आंदोलनाचं यश या ठिकाणी सातपूरमध्ये आहे. सातपूरमधील सर्व लोकांना या गोष्टी माहिती आहे की आम्ही वेळोवेळी आपला अशोकनगरचा बारधन फाटा ते अमृत गार्डन हा रस्ता प्रचंड त्या ठिकाणी अपघात व्हायचे, कंटेनरमुळं असतील आणि ट्रॅफिकमुळं असतील, काही लोकांचे बळी गेले, काही लोकांचे हातपाय तुटले. आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं, रस्ता रोको केला, त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाची मागणी केली. आज तो रस्ता होतोय, याचं श्रेय सर्व शिवसैनिकांना आणि या विभागातील शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना आहे. वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही सर्व उमेदवार असतील शिवसेनेचे आणि आमच्या सोबत एक निष्ठेने या ठिकाणी काम करणारे निष्ठावंत शिवसैनिक आहे. या सर्व शिवसैनिकांच्या आग्रहाखातर आज आमचे मार्गदर्शक आणि वेळोवेळी गेल्या वीस वर्षापासून ज्यांचा आमच्या डोक्यावर आशीर्वाद आहे आणि वेळोवेळी आम्हाला निवडणुकांच्या संदर्भात असेल, पक्षाच्या कार्यात असेल, सर्व मार्गदर्शन करणारे आमचे रवींद्रजी मिर्लेकर साहेब, उत्तर महाराष्ट्र समन्वयक प्रमुख आणि तसेच शिर्डीचे साईबाबा संस्थाचे माजी उपाध्यक्ष होते, ते आज या ठिकाणी आले. मी आपल्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने, सातपूर विभागाच्या वतीने, प्रभाग क्रमांक दहाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. इथं उपस्थित शिवसेनेचे प्रभाग क्रमांक सव्वीसचे उमेदवार अशोक भाऊ पारखे, तसेच साहेबराव जाधव प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार, तसेच आमच्या वहिनी डॉक्टर वृषाली सोनवणे ज्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये उमेदवारी करताय, त्यांचंही या ठिकाणी मी आपल्या शिवसैनिकांच्या या विभागाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो आणि त्यांना सर्वांनाच पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. तसेच आमचे मार्गदर्शक या ठिकाणी किशोर भाऊ निकम असतील, जी एस नाना साळवे असतील, ज्यांनी या ओबीसी गटामध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये उमेदवारी मागितली, हर्षल भाऊ आहेत यांनी ओबीसीत उमेदवारी मागितली आणि माझ्यासाठी त्यांनी माघार घेतली, मी त्यांचीही इथं मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच मयूरजी जुन्नरे आहे, आमचे विद्यार्थी सेनेचे आमचे जिल्हा प्रमुख रवी भाऊ जाधव यांचंही मी इथं आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो. विक्रम भाऊ खरोटे असतील, अमोल भाऊ दोडके असतील, सर्व या ठिकाणी उपस्थित मंगेश भाऊ पवार आहे. आमच्या आता प्रत्येकाचं नाव इथं घेण्यासाठी वेळ आपल्याकडे तेवढा नाही. मी बाळा आवाळे, अंकित पारखे हे सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा या ठिकाणी निष्ठेच्या सर्व निष्ठावंत शिवसैनिकांचा भगवा इथं फडकल्याशिवाय राहणार नाही असं शंभर टक्के मला विश्वास या प्रचाराच्या निमित्ताने वाटतोय. मी आदरणीय साहेबांना एक विनंती करतो की आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने तुम्हाला एक ग्वाही देतो की आपल्या या सातपूर विभागामध्ये पाच प्रभाग आहे आणि मशालीचे जे जे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत त्या मशालीच्या उमेदवारांना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इंजिन हे निशाणी घेऊन उभे असलेल्या उमेदवारांना आम्ही सर्व शिवसैनिक साथ देऊ. हे सर्वांच्या विजयासाठी आठवणात रात्रंदिवस इथून पुढचे आठ दिवस प्रयत्न करणार आहे. या निमित्ताने मी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.